सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज आपल्या सर्वांसमोर येण्याचं कारण म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून आपल्या आंबेडकरी चळवळीतील ज्या काही संघटना आहेत, ज्या समाजाचं चांगलं काम करतात आणि त्यांनी देखील ह्या दादरला चैत्यभूमी नाव देण्यात यावं, हे नामांतर झालं पाहिजे याच्यासाठी संघर्ष केला होता. परंतु अजूनपर्यंत ह्या सरकारने आणि शासनाने याच्यावरती दुर्लक्ष केलं असून या त्या 9 जानेवारी 2024 मंगळवारी मी स्वतः चैत्यभूमी या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसत आहे आणि त्यासाठी देखील Dadar Shivaji Park police station या ठिकाणी मी परमिशन मागण्यासाठी गेलो होतो उपोषणाची, परंतु त्या ठिकाणी मला उपोषणाची त्यांनी परमिशन दिलेली नाही. त्यांनी सांगितलं की आझाद मैदान या ठिकाणी आपण उपोषण करावं, पण आझाद मैदानला उपोषण करावं हे मला देखील माहिती आहे, पण आझाद मैदानला उपोषण केल्यानंतर तिथे सकाळी 9 ते संध्याकाळी 5, 5:30पर्यंत टायमिंग असतो आणि त्या टायमामध्ये आमरण उपोषणाला काही अर्थ राहणार नाही आणि आमरण उपोषण होणार नाही. त्याच्याकरिता मला त्या ठिकाणी बसता येणार नाही. मला दादरला नामांतर करायचं आहे, चैत्यभूमी नाव द्यायचं आहे आणि ती जी वास्तू आहे ती दादरमध्ये आहे. तर मी त्या आझाद मैदानला जाण्यापेक्षा मला चैत्यभूमी या ठिकाणी बसून ह्या जसं नाव देता येईल तसं मला आझाद मैदान या ठिकाणी करता येणार नाही, कारण की त्या ठिकाणी जर बसलो तर तेवढं माझ्यावरती लक्ष देणार नाही आणि तेवढं दुर्लक्ष केलं जाईल. ज्या माझ्या मागणी आहे त्या मागणीवरती आतापर्यंत बऱ्याच माझ्या समाजातील सैनिकांनी हे कार्य केलेलं आहे, परंतु कुठेही त्याच्यावरती लक्ष दिलं नसल्यामुळं म्हणून मी हा चैत्यभूमी हा जो आमचा प्रेरणास्थान आहे, जे आमची भूमी आहे, त्याच्यावरती त्या ठिकाणीच बसून कुठेतरी मला असं वाटतं योग्य तो न्याय मिळू शकतो. जर मिळालं तर ठीक आहे, नाहीतर जगलो तर माझ्या बा भीमाचं आणि मेलो तरी माझ्या बा भीमाचं, ह्या विचाराने मी त्या ठिकाणी उपोषणाला आमरण उपोषणाला बसतोय. माझ्या संपूर्ण भीमसैनिकांनी, माझ्या समाजाने आता तरी कुठेतरी ह्या गोष्टीकडे लक्ष देऊन आपल्याला दादरला चैत्यभूमी नाव देण्यात यावं यासाठी सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहाल अशी प्रत्येकाकडून, माझ्या सैनिकांकडून मी अपेक्षा व्यक्त करतोय. आणि आमरण उपोषण करत असताना कोणीही गालबोट लागेल आपल्या चैत्यभूमीला किंवा त्या उपोषणाला असं कोणीही कृत्य करू नये, आंदोलन करू नये किंवा कुठल्याही गोष्टी वेगळा प्रकार करू नये. आपल्याला जो काही संविधानिक आणि जो लोकशाहीच्या माध्यमातून जो आपल्याला न्याय मिळेल तो आपल्याला कुठेही उद्रेक करून मिळणार नाही, म्हणून आमरण उपोषणाचा हा कुठेतरी एक निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाच्या विचारानेच चैत्यभूमी या ठिकाणी मी 9 जानेवारी मंगळवारी आपल्या सर्वांसमोर त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार आहे. आपण सर्वजणांनी याल या आपल्या सर्वांकडून मी अपेक्षा करतो. आणि जय भीम, जय संविधान, जय पॅन्थर.